वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय आणि आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आणि या कार्यक्रमात रसिक श्रोते तुम्ही सर्वजण हे खूप महत्त्वाचे असल्यामुळे सर्व रसिकांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती की त्यांनी कृपया येऊन एक हाताला हात लावून आपल्या दीप प्रज्वलन करावं आणि कार्यक्रमाची सुरुवात करावी. धन्यवाद.
हात लावला नाही.
हॅलो. अभिवादन करून आपला Swarmaitri ग्रुप फिनलँड सहर्ष स्वागत करीत आहे आजची स्वरसंध्या 2025. तर मी आता या कार्यक्रमामध्ये जेव्हा जेव्हा Swarmaitri ग्रुप म्हणणार आहे ना, तर Swarmaitri ग्रुप म्हणजे कोण, तर सुविद्या आणि गणेश धुरे, प्रतिभा आणि वैभव कोळेकर, स्मिता आणि अरविंद उमराणी, शलाका आणि निलेश केळकर आणि त्यांचे आपल्यासारखा सर्व मित्र परिवार. म्हणजे हा आपला Swarmaitri हा जो ग्रुप आहे हा आपला सर्वांचा ग्रुप आहे. तर हा ग्रुप काय करतो, तर हा आपण गाण्याची टचमध्ये राहावं, आपली प्रॅक्टिस होत राहावी. हां, सर्वच जण, हां, मंदार स्वाती. <laughs> तर आपला हा जो ग्रुप जो आहे हा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं तर स्टेज परफॉर्मन्स करतोच. जसं तुम्ही कलामंचच्या स्टेजवर त्यांना पाहिलं असेल किंवा साई टेम्पलमध्ये जे काही कार्यक्रम होतात तिथं ते बऱ्याचदा आपले परफॉर्मन्स करतात. पण त्याचबरोबर हे वारंवार म्हणजे भेटून गाण्याचा रियाज म्हणा किंवा गाण्यांबद्दलच्या इवन गप्पासुद्धा, तर असा हा ग्रुप कंटिन्युअस करत असतो. आणि मागच्या वर्षी तुमच्यापैकी कोण उपस्थित होतं मागच्या वर्षी दिवाळी सण? दरवर्षी ॲटलिस्ट एक गाण्याचा कार्यक्रम असा आपल्या मित्रपरिवारात म्हणून करायचा. तर तो दिवाळी पहाट म्हणून आधी करायची कल्पना होती, परंतु मग तेव्हाच कलामंचाचा पण कार्यक्रम असतो, म्हणून मग आता ह्यावेळेस आपण हा डिसेंबरमध्ये करतोय. तर हे आपण एक म्हणजे दरवर्षी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर ज्यांचं गाणं, या सर्व कलाकारांचं गाणं आणि निलेशचं अर्थातच वादनसुद्धा, तर हे अगोदर आपण कानात आणि मग आपल्या मनात साठवून ठेवण्यासाठी जे आपण सर्व इथे जमलेलो आहोत, तर आता आपण थोड्याच वेळात त्याची सुरुवात करूया. मी सर्व कलावंतांना विनंती करतो की त्यांनी आपापले आसन ग्रहण करावे आणि वैभव आणि निलेशला मी विनंती करतो की त्यांनी गणेश वंदना आणि नमन नटवरा या नांदीनं कार्यक्रमाची सुरुवात करावी. सर्व रसिकांनी कृपया टाळ्यांच्या जोरदार गजरात त्यांचा कार्यक्रम सुरू करतानाचा जो उत्साह आहे आपला, तो आपण वाढवूया.
कार्यक्रमाची सुरुवात जी आपली प्रसिद्ध नांदी आहे नमन नटवरा त्याच्यानी करूया. तो आता पहिला आमचा पहिलाच प्रयत्न आहे हा ही नांदी गायचा, तर बघूया. आणि मग त्याच्यानंतर मग गणपतीचं एक भजन आहे ते आपण म्हणूया. मग त्याच्यानंतर मग पुढची गाणी मग घेऊया. टाळ आहे का? टाळ नाही ना? वर आहे. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहल धरा, आत्मविरोधी कुतूहल धरा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहल धरा, आत्मविरोधी कुतूहल धरा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. विवाह करोनी मदन जाळीला, विवाह करोनी मदन जाळीला, मग मदन मित्र इंदु सेविला, मग मदन मित्र इंदु सेविला. धन वैरागी धूत खेळला, धन वैरागी धूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला. परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्ण गात विस्मयकारा, नमन नटवरा, विस्मयकारा, नमन नटवरा, विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा, विस्मयकारा. धन्यवाद.